आपण पाहत आहात चांगली नव्हे जबाबदारी आमची मिरजेत सलून दुकानात घुसून जमावाचा तरुणावर कोयत्याने हल्ला जखमी तरुणावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शुक्रवारी संध्याकाळी सलून दुकानात घुसून पंधरा ते वीस जणांच्या जमावाने तरुणावर कोयत्यासारख्या धारदार हत्याराने हल्ला करत जखमी केले आहे पृथ्वीराज शिंदे वयवर्षती राहणार पूर्व म्हाडा कॉलनी असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे पृथ्वीराज हा मंगेश कदम यांच्या मंगेश हेअर सलून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या एस के प्लाझा या दुकानात कामाला होता हल्लेखोरांनी हल्ला करून पळ काढला आहे जखमी तरुणाला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे घटनास्थळी मिरज शहर पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला आहे हल्ल्याचे नेमके कारण समजू शकले नाही अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत दुकानचं नाव मंगेश हे सलून पत्ता शिवाजी पत्ता रेस्टे प्लाझा जंगल मी दुकानात काम करत असताना दुकानाजवळ दहा बारा पोरं येऊन पुतुराच्या शिंदेवर हल्ला केली हल्ला करून सहा वर्षापर्यंत पोहून गेले मी <coughs> काम करत असताना पुतुरा शिंदे बसला होता मग आता मागं आणि एकदम हल्लेखोर समोर आले दोन मिनटं थांबले इकडे तिकडे बघून डायरेक्ट हा दुकानाच्या आत येऊन पृथ्वीराज शिंदेवर हल्ला केला हल्ला केला मग मी त्यांना सावृत्तापर्यंत हल्लेखोर पाहून गेले हल्ला हल्ला करताना हल्ले हल्लेखोर डोक्यात मारले त्याने हाताचा बचाव करताना हातावर मारले पायावर मारले आणि फोन सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा